म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आगामी म्हसवड नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापू लागलं असून नागरिकांमध्ये एक नाव जोरदार चर्चेत आहे, ते म्हणजे सौ सुवर्णा सुनील पोरे. सौ पोरे या शिक्षण, संस्कार आणि समाजसेवा या त्रिसूत्रीवर आधारित कार्य करणाऱ्या समाजसेविका म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या कामातून राजकारण ही सत्ता मिळवण्याची नव्हे तर सेवा करण्याची साधना आहे ही भावना प्रकट होते. समाजसेवेचा आदर्श. कोरोनाच्या कठीण काळात त्यांनी ना नफा ना तोटा या तत्वावर अँब्युलन्स सेवा सुरू करून असंख्य गरजूंना मदतीचा हात दिला. ही सेवा माननीय जयकुमार गोरे यांच्या हस्ते उद्घाटित झाली होती. त्याप्रमाणे ज्ञानेश्वर तुकाराम पालखी सोहळ्यात वारकऱ्यांसाठी मोफत वैद्यकीय सेवा पुरवून लोकसेवेचा आदर्श घालून दिला. महिला सक्षमीकरणाचा ध्यास, महिलांच्या हक्कांसाठी, आत्मनिर्भरतेसाठी आणि शिक्षणासाठी त्यांनी सातत्याने काम केलं. त्यांच्या जनश्री फाउंडेशन आणि शुभम भारत गॅसच्या माध्यमातून महिलांसाठी आरोग्य शिबिरे, पाककला स्पर्धा, रक्तदान शिबिरे आणि संक्रांत महिला मेळावे आयोजित केले जातात. महिला फक्त घरापुरती नाही तर शहर घडवण्याची ताकद तिच्यात आहे, हा त्यांचा ठाम संदेश आहे. शिक्षणाचा वारसा, संस्काराची पायवाट. स्वतः बीएससी पदवीधर असलेल्या सुवर्णा पोरे यांनी शिक्षणाचं महत्व आपल्या कुटुंबात जोपासलं. त्यांची मुलगी डॉक्टर, मुलगा ऑटोमोबाईल इंजिनियर, दुसरा मुलगा वकील आणि सून पुण्यातील नामांकित डॉक्टर आहे. शिक्षण आणि संस्काराचा हा सुंदर संगम त्यांनी आपल्या कुटुंबातून दाखवून दिला. लोकांच्या अपेक्षा, शहराला मिळावी सुवर्ण नेतृत्वाची संधी. म्हसवड शहरातील स्वच्छता, आरोग्य, पाणीपुरवठा आणि रस्त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सुवर्णा पोरे सक्षम, व्यवहार्य आणि संवेदनशील उमेदवार म्हणून नागरिकांच्या अपेक्षेचं केंद्र बनले आहेत. त्यांच्या संवाद कौशल्याने, सुसंस्कृत दृष्टिकोनाने आणि सेवाभावी वृत्तीमुळे शहरात सकारात्मक चर्चेला उधाण आलं. नागरिकांचा प्रतिसाद, नागरिकांचे मत एकमताने आहे.
सुवर्णा पोरे या शिक्षण, सभ्यता आणि संवेदनशीलतेचं सुंदर उदाहरण आहेत. नगराध्यक्ष पदावर त्यांचं नेतृत्व म्हसवडच्या विकासासाठी मोलाचं ठरेल. सुवर्णा पोरे म्हणजे सेवाभाव, शिस्त आणि संस्कार यांचा संगम. त्यांच्या नेतृत्वातून म्हसवडला सुवर्ण भविष्य मिळावं हीच नागरिकांची अपेक्षा आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.